देशभरात वाढत्या तापमानामुळे नागरिकांची काहिली. राजस्थानच्या बाडमेरमध्ये देशातील सर्वाधिक सेहेचाळीस अंश सेल्सिअस तापमान. महाराष्ट्रात पुढचे चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता. विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात आज पावसाचा अंदाज. वर्धा आणि अमरावतीमध्ये गारपिटीचा अंदाज. दोन्ही जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणात ऐंशी दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा. पाणी जपून वापरण्याचं आवाहन. उजनी धरणावरील पाणीपुरवठा योजना बंद पडण्याची शक्यता. उजनी धरणात चव्वेचाळीस टक्के पाणीसाठा. दहा मे पासून सोलापूरसाठी उजनीतून भीमा नदीद्वारे पाणी सोडलं जाणार. बुलढाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात केवळ सतरा टक्के पाणीसाठा. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन. ऐन उन्हाळ्यात साखर कारखान्यांचा शेतकऱ्यांना दिलासा. कारखान्यांकडून शेतकऱ्यांना सत्त्याण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के एफ आर पी. अक्षय तृतीयेमुळे आंब्यांची आवक वाढली. मुंबई बाजार समितीत आंब्याच्या एक लाख पेट्या दाखल. कोकणातून सत्तेचाळीस हजार पेट्यांची आवक. यंदा नवीन लसूण दाखल होईपर्यंत वर्षभर लसणाचे दर चढेच राहणार. एपीएमसी बाजारात देशी लसणाला प्रति किलो पन्नास ते एकशे वीस रुपयांचा भाव. कांदा निर्यातीवरची बंदी उठवल्यापासून कांद्याच्या दरात वाढ. ठाणे शहरात कांद्याचे दर चाळीशी पार. आणि मुंबई आणि कोकण विभागात शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर. दहा जूनला होणार मतदान तर तेरा जूनला निकाल.